Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. तर खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवत आहे. तर माझी आजी आहे, इथं बसलेली आहे. तर आजी पहिला जात्यावरची गाणी खूप बोलत होती. तर मी म्हटलं चला तुम्हाला पण ते मी शेअर करते यूट्यूबच्या माध्यमातून. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आपण आजीची जात्यावरची गाणी ऐकूया.
पंढरीला जाते ग संग नेते मी आईला, नेते मी आईला ग संग नेते मी आईला, नेते मी आईला ग संग नेते मी आईला. पिंडी सोडते गाईला ग पेंडी सोडती गाईला, सोडती गाईला ग पेंडी सोडती गाईला. पंढरीला जाते न संग नेते मी बापायाला, नेते मी बापायाला ग संग नेते मी बापायाला. तांब्याच्या कळशीन ग पाणी तुळशीच्या रोपायाला, तुळशीच्या रोपायाला ग पाणी तुळशीच्या रोपायाला. पंढरीला जाते ग संग नेते मी भावायाला, नेते मी भावायाला ग संग नेते मी भावायाला. तांब्याच्या कळशीन ग पाणी सरव्या द्यावायाला, सरव्या द्यावायाला ग पाणी सरव्या द्यावायाला. पंढरीला जाते ग संग नेते मी बहिणीला, नेते मी बहिणीला ग संग नेते मी बहिणीला. तांब्याच्या कळशीन ग पाणी घालते जाईला, घालते जाईला ग पाणी घालिते जाईला. पंढरीला जाते ग संग नेते मी मावशीला, नेते मी मावशीला ग संग नेते मी मावशीला, नेते मी मावशीला ग पाणी तुळशीच्या रोपायाला, तुळशीच्या रोपायाला ग पाणी तुळशीच्या रोपायाला. पंढरीला जाते ग संग नेते मी काकायाला, नेते मी काकायाला ग संग नेते मी काकायाला, नेते मी काकायाला ग पाणी जाईच्या रोपायाला, जाईच्या रोपायाला ग पाणी जाईच्या रोपायाला. हरि ओम भगवते वासुदेवाय.